बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news. February सोळा रोजी शुक्रवारी पाचच्या दरम्यान रस्त्याने पायी चालणाऱ्या महिलांना कारने पाठीमागून जोराची धडक दिली. हा अपघात नांदेड जवळ घडला. या अपघातात एक महिला जागीच ठार तर एक महिला गंभीर जखमी झाली. सविस्तर बातमी अशी आहे की, आपल्या शेतातून काम करू दोन महिला पायी जात असताना तिचा नदीच्या पुलाजवळ पाठीमागून आलेल्या भरधाव कारने महिलांना धडक दिली. यातील एक महिला जागीच ठार झाली तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. जखमी महिलेला शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे.